ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये शेळीपालन करण्याचा विचार आलेला आहे त्या लोकांसाठी शेळीपालनाचं ट्रेनिंग किती महत्वाचं आहे आणि किती फायद्याचं आहे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ठरवा तुम्हाला शेळीपालनाचं ट्रेनिंग करायचं का नाही किंवा कुठे बी करा. आता फायद्याचं कसं आहे ते तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ एक मशीन आहे, कडबाकुटीची मशीन. आता ही मशीन जर समजा नवीन शेळीपालकाला घ्यायची तर त्यावेळेला नेमकी कोणती घेऊ? बाजारामध्ये सतराशे साठ प्रकारच्या मशीनी येतात, कोणतीची किंमत काय आहे ती माहित नाही, चांगली आहे का वाईट आहे माहित नाही. बरं ते जाऊ द्या, ह्याच्यातले बारकावे माहित नाहीत. आता मशीन घेते वेळेस पाते, इंजिन, त्याची लाईट, त्याची कॅपॅसिटी, त्याचा घंट्यामध्ये किती काढते, तिला पेट्रोल किती लागतंय, ते मजबूत आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी सांगणार कोणतरी हक्काचा माणूस लागते. म्हणून शेळीपालनाच्या ट्रेनिंगमध्ये हे सगळं सांगितलं जातं. आणि प्लस जी दीड हजार रुपये फीस तुमच्याकडून घ्यायलो तेवढा तर ह्या मशीनवर डिस्काउंट भेटते तुम्हाला. महाराष्ट्रात कुठे बी ऑर्डर करा जर आपली ट्रेनिंग केली तर. ज्यानं ज्यानं शेळीपालनाचं ट्रेनिंग केलंय त्याच्यासाठी एक सांगतो की तुम्हाला ह्या गोष्टी जर कोणाच्या हातून करायच्या असतील शेळीच्या बाबतीत, आता ही गव्हाण जर एखाद्या फॅब्रिकेटर्स कडून किंवा वेल्डर कडून तुम्ही बनवून घेत आहात तर इथं डिझाईन कसं बनवायचं, याच्यामध्ये अंतर किती असलं पाहिजे, पत्रा कोणता वापरायचा, भर पावसाळ्याच्या दिवसामध्ये बी तुम्हाला हा पत्रा गंजणार नाही म्हणून कोणता गॅल्वनाइज कोटिंगवाला किंवा कोणता पत्रा वापरावा, सुपकार एकदम सुटसुटीत आणि चांगली गव्हाण बनण्यासाठी डिझाईन कोणतं करावं माहित नसतंय. मग हे सांगण्यासाठी ट्रेनिंग आहे. तुमच्या फार्मच्या आतमध्ये कशा स्वरूपाचं कन्स्ट्रक्शन, आता हे पिल्लासाठी त्याची हाईट कमी असावी, इथं मोकळा असावं, हा समोरचा परिसर मोकळा असावा, पाठीमागे शेड असावा, ह्या बारकाव्याच्या गोष्टीसाठी ट्रेनिंग महत्वाचं असते. आणि नवीन माणसाला काय आहे बघा, काही काही व्यावसायिक असे जे कापायच बसले तुम्हाला, ह्या आवाच्या बाबा लोखंड घ्यायचं, जडची जड घ्यायचं, कितक्याला बी माल लावायचा, हजारो रुपये आणि एन एल एम सारख्या योजना करणाऱ्याचे लाखो रुपये पाण्यामध्ये जातात, बिनकामाचे त्या व्यवसायामध्ये ह्या लोखंडामध्ये घालावं लागतात. हे माहिती नसते म्हणून शेळीपालनाचं ट्रेनिंग महत्वाचं आहे, त्यासाठी ट्रेनिंग करावं लागतंय. आता शेळीपालन करायचं म्हणल्यावर शेळ्या वळावं लागणार आहे. शेळ्या वळायच्या म्हणल्याच्या नंतर रोजचं खाऊ घालणं आलं, पिल्ले पाजणं आलं, शेळ्याच्या डिलिव्हरी झाल्या. डिलिव्हरी कोणाला करता येते माहीतच नाही, नवीन माणसाला शेळीची डिलिव्हरी करता येत नाही. पंचवीस शेळ्या सांभाळायच्या म्हणजे पन्नास डिलिव्हरी आल्या आणि प्रत्येक वेळेस डिलिव्हरी करायला डॉक्टर बोलिता येत नाही. डॉक्टर बोलवा तो पैसा भरपूर जाणार आहे, हजार पाचशे रुपये एका टायमाला. मग ही डिलिव्हरी करायची कशी? हे जन्मलेलं पिल्लू जे आहे ते पृथ्वीवर येताना किंवा या आपल्या फार्मवर येते वेळेस कसं येत आहे, याची काळजी कशी घ्यायची, याचा फेदगोड कसा काढायचा, नाळ कसा कापायचा, सगळ्या गोष्टी ज्या आहेत बारीक सारीक तुम्हाला एका ट्रेनिंग मध्ये आपल्या सांगितले जातात पद्धतशीरपणे. औषध पाजण्यापासून, फुगा फोडण्यापासून, आल्याच्या नंतर आयोडीन वगैरे कसं वापरायचं, दोरा कसा बांधायचा, नाळ कसा कापायचा, प्रत्येक गोष्टीसाठी ट्रेनिंग महत्वाचं आहे आणि ते सगळं आपल्याकडे मिळतंयच. आता रोज शेळ्या सांभाळायच्या म्हणल्यावर औषधं आले, रोगराई आली, संडास आली, सर्दी आली, पडसं आलं. मग हे नेबलॉन पावडर सर कशासाठी आहे, हे कसं पाजायचं, ते झालं. हे तुम्ही सांगितलेलं इनोलन औषध, हे असं लंबुळ आहे, हे कशामुळे, हे कसं पाजायचं. म्हणजे शेळी पालनातल्या ह्या रोजच्या अडचणी जे आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक वेळेस डॉक्टरला फोन लावून विचारावं लागणार आहे. प्रत्येक वेळेस डॉक्टर आल्याच्या नंतर चार पाचशे रुपये प्रत्येक वेळेस त्यांना फीस द्यावी लागणार आहे, कारण ते बी लांबून येतात. तर हा खर्च टाळण्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला माहिती कुठून होणार आहे का? आपल्या ट्रेनिंगमध्ये. ह्या प्रत्येक औषधाची पद्धतशीर माहिती रोज एक एक औषध हातामध्ये घेऊन कॅल्शियम पाजायचंय, कसं पाजायचं, सकाळच्या खुराकात कसं टाकायचं, बरोबर आहे का नाही? तुम्हाला जर शेळ्याला ताण आला बाहेरून स्ट्रेसवेल पाजायचंय, हे कसं पाजायचं, कशासाठी पाजायचं, लहान पिल्लं येतं सर लयच खराब झाले तर मग ठीक आहे शार्कोफेरलचं बोट घ्यायचं, त्या पिल्ल्याला पाजायचं. बारकाव्याच्या गोष्टी औषधाच्या, लसीकरणाच्या ह्या ट्रेनिंग मध्ये तुम्हाला कळणार आहेत. आणि याच्यामध्ये तुमचे हजारो रुपये वाचणार आहेत. किंबहुना तुमचे जे मरायला जाणारे पिल्ले आहेत का ते वाचणार आहेत. म्हणून हे ट्रेनिंग महत्वाचं आहे. शेळ्या पाळणं म्हणजे खायचं खाऊ नाही. आता शेळ्याला बंदिस्त करायचं म्हणजे खाऊ घालावं लागणार आहे. मग बंदिस्त शेळ्यासाठी जे कुटार किंवा भुसकट जमा करायचे आपल्याला, ते किती प्रमाणात करावे, कोणकोणते करावे, सर सोयाबीनचा किती जमा केलाय, हरभऱ्याचा, आता आपल्याकडचा हरभरा जे कुटार तुम्ही फेकून देतात याचा उपयोग शेळ्यांचा सर्वोत्तम चारा म्हणून कसा करावा, ह्या बारकाव्याच्या गोष्टीसाठी शेळीपालनाचं ट्रेनिंग महत्वाचं आहे. निस्ता कुटार किंवा निस्ता हिरवा चारा किंवा निस्ता भरडा देऊन चालत नाही दादा. त्याच्यासाठी तुम्हाला शास्त्र सुद्धा त्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि हे सगळं शास्त्र किंवा ह्या सगळ्या बारकाव्याच्या गोष्टी त्या ट्रेनिंग मध्ये सांगितल्या जातात. आणलेल्या शेळीला ठेवण्यासाठी सरकारनं दिलेल्या योजनेतून शेड कसा उभारायचा, किंवा सर बाकीच्या गोष्टी माहित नाहीत पण शेळ्यांसाठी लागणारा शेड कसा उभारायचा, मग मी पत्राचा शेड करू साधा का एकदम साध्या स्वरूपातली फक्त ताडपत्री वापरून झोपडी करू का मग एकदम असा मस्तपैकी तुम्ही सांगितल्याप्रमाणे बांबूच्या ताटव्यातला ऊसाची पाचट मारून एकदम साध्या स्वरूपातला कंपाऊंड मारून शेड करू. ह्या सगळ्या शेड व्यवस्थापनाची माहिती खडा ना खडा पावसाळ्यासाठी हिवाळ्यासाठी सगळ्या गोष्टीचा आपल्या ट्रेनिंगमध्ये सांगितलं जातो. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यात शेळीसाठी शेड कसा असावा प्रत्येक वातावरणानुसार ते ह्या प्रशिक्षणामध्ये सविस्तर पद्धतीने सांगितलं जातं. आता शेवटचं, मी माझ्याकडेच ट्रेनिंग का करा म्हणतो, माझा आग्रह नाही, महाराष्ट्राच्या कोण्या बी कानाकोपऱ्यात करा तुम्ही, प्रॉब्लेम नाहीये, पण पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ट्रेनिंग देतोय. आणि इथं प्रॅक्टिकली चाऱ्याचे जवळपास अठ्ठावीस प्रकार माझ्याकडे आहेत. शेवरी, सुबाबूळ, हादगा, दशरथ, तुमचा नेपियर मधले बारा प्रकार, त्याच्यातले पण फाईव्ह जी अमेरिकन सहित हे सगळे चाऱ्याच्या प्रकाराचे डेमो माझ्या फार्मवर आहेत. आणि ह्या फार्मवर बाजरा क्रॉस, आता आपल्याकडे फाईव्ह जी, विराट किंग, त्याच्यानंतर तुमचा हाफरेड नेपियर, पलीकडे स्मार्ट नेपियर आणि जवळपास सगळ्या फळबागा, छोटे छोटे फळाची झाडं आपल्याकडे लागणारी, हे सगळं आधुनिक शेती फार्मवरती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देण्याचा उद्देश हा आहे की तुम्हाला शेळी पालनातला खडा ना खडा कळावं. मग माझं म्हणणं काय, तुम्ही हे ट्रेनिंग कधी करणार आहेत, कशामुळे, तुमची अडचण काय, पैसे नाही तर पंधराशे रुपयामध्ये ट्रेनिंग द्यालो दादा, तीन विषयाची दोन प्रमाणपत्र, प्रशिक्षण आणि अनुभव, एन एल एम साठी एक एक कोटीची योजना मिळवून देण्यासाठी मरमर करायलो आणि एका एका गोष्टीचं शास्त्र सुद्धा पद्धतीनं या फार्मवरती प्रकटीकरण केलेलं आहे. ते पाहायला येण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकल आमंत्रित करायलो, नाश्ता जेवणासहित. मग तुम्ही काय करत नाहीत?
अहो, शेळी पालनामध्ये एका शेळी पालकाला उत्पन्न किंवा नफा मिळवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी मी माझ्या ट्रेनिंगच्या माध्यमातून द्यायलो, आपल्या फार्मच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून. रामेश्वर भैया आणि मी सगळ्या गोष्टी तुम्हाला द्यायला तयार आहेत. तर माझं म्हणणं आहे तुम्ही प्रशिक्षण करावं. आता मुद्दा येतो की आताच का करावं? स्वातंत्र्य दिनानिमित्त विशेष बॅच लावलेली आहे. या बॅचमध्ये जवळपास पाचशे मेंबरचं टार्गेट आहे आणि त्या पाचशे मेंबरला पद्धतशीरपणे आपण हे प्रशिक्षण देणार आहोत आणि लवकरच स्वातंत्र्य दिन झाल्याच्या नंतर प्रॅक्टिकल ट्रेनिंग ठेवणार आहोत. तर काय करा, दिल्या गेलेल्या नंबरवरती फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला ट्रेनिंगची अजून डिटेल माहिती दिली जाईल. आणि एकदा शेळीपालन करायचा विचार आला डोक्यात, शेळीपालनाचं ट्रेनिंग कराच, कारण ह्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला जे माहिती आहे ते माहिती होणार आहे, जे माहिती नाही ते माहिती होणार आहे, आणि जे शेळीपालनाचं वास्तव ज्ञान आहे जे तुम्हाला कोणी सांगितलं नाही ते पण माहिती होणार आहे. या सगळ्या गोष्टी खडा खडा जर शिकायच्या असतील तर आपल्या शेळीपालनाच्या ट्रेनिंगला जॉईन करा. हे दोन नंबर आहेत, त्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला डिटेल माहिती फीसच्या संदर्भात वगैरे सर्व काही कळवण्यात येईल. धन्यवाद.